Hi friends, welcome back to our YouTube channel Typical Middle Class Marathi. मी आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की कालपासनं आपण मकर संक्रांती स्पेशल अशी सिरीज चालू केली आहे. तर आज आपला जो सेकंड व्हिडिओ आहे तो भोगी स्पेशल आहे. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मकर संक्रांतीचा सण आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभरात 3 दिवस साजरा केला जातो. त्यातील पहिला दिवस असतो भोगीचा, दुसरा संक्रांतीचा आणि तिसरा किंक्रांतीचा. म्हणजेच जितकं महत्त्व मकर संक्रांतीला आहे तितकंच महत्त्व भोगीला आहे आणि त्याहूनही जास्त महत्त्व किंक्रांतीला आहे. त्यामुळे आज आपण डिटेल असे भोगीचे जे काही पैलू आहेत ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर भोगी म्हणजे काय हे पाहणार आहोत. भोगी या शब्दाचा शब्द आपण जो अर्थ घेतो तो असतो उपभोग घेणे किंवा आनंद घेणे. निसर्गाने आपल्याला जे भरभरून दिलं आहे त्याचा आपण आनंद घेणार आहोत. कारण संक्रांत हा जो सण आहे तो निसर्गाचा आणि मानवजातीचा एक परस्पर संबंध, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा जे काही आहे ते व्यक्त करण्याचा सण आहे. त्यामुळे संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी सेलिब्रेट करतो. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की महाराष्ट्रच नाही तर भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे आपली जी अर्थव्यवस्था आहे ती पूर्णतः शेतीवर अवलंबून असते. त्यामुळे सगळ्यात जास्त महत्त्व जर कुणाला असेल आपल्या राज्यामध्ये तर किंवा देशामध्ये तर ते शेतकरी राजाला किंवा बळीराजाला आहे. आणि ह्याच बळीराजाचा हा सण जो आपण निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जो सण साजरा करतोय तो म्हणजे संक्रांत आणि भोगी. ऋतुमानात होणारे बदल आणि त्यामुळे होणारे मनुष्यजातीवर जो परिणाम आहे त्यासाठी निसर्गाने केलेली उपाययोजना म्हणजे भोगी हा असा साधा सोपा अर्थ आहे. आता आपण म्हणतो की भोगी हा सण हेमंत ऋतूत येतो. म्हणजे काय होतं, पौष महिन्यात खूप जास्त थंडीचे प्रमाण असते. त्यामुळे जे काही थंड वातावरणामध्ये सर्वाईव्ह करायचं असतं त्यासाठी उष्णतेची गरज असते आणि शरीराला उष्णता देण्याचं जे काम आहे ते निसर्गातून आपल्याला मिळत असतं. म्हणजेच ज्या उष्ण गोष्टी आहेत, मेथीची भाजी असेल, हरभऱ्याची भाजी असेल, घेवडा, वाल, पावटा, जे काही उष्ण पदार्थ आहे ते निसर्गानेच त्यावेळेस आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत, जेणेकरून आपल्या शरीराची जी उष्णता आणि ऊर्जा आहे ती वाढेल आणि आपण सर्वाईव्ह करू शकू. आता आपण पाहणार आहोत की भोगीच्या दिवशी नक्की काय केलं जातं किंवा भोगीचा जो सण आहे तो कशा प्रकारे साजरा केला जातो. यासाठी सगळ्यात पहिलं तर पहाटेच्या वेळी लवकर उठायचे आणि आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करून अर्घ द्यायचे. जे आपण संक्रांतीच्या दिवशी करतो तेच आपण भोगीच्या दिवशीसुद्धा करतो. सूर्यदेवाला नमस्कार करून अर्घ देणे किंवा तिळाच्या पाण्याने आंघोळ करणे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भोगीच्या दिवशी डोक्यावरून आंघोळ केली जाते, म्हणजेच केस धुतले जातात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. आपणा सगळ्यांनाच माहीत असेल की पौष महिन्यात येणाऱ्या रविवारच्या व्रताला जे व्रत केलं जातं सूर्यदेवाचं, याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं असतं की केस विंचरायचे नाही किंवा सूर्योदया पूर्वी विंचरायचे किंवा केस धुवायचे नाही, परंतु जर भोगी रविवारच्या दिवशी आली तर आपल्याला केस हे धुवावेच लागतात, हे ध्यानात घ्यायचं आहे आणि त्या अनुषंगाने आपण डोक्यावरून पाणी घ्यायचे आहे. भोगीच्या दिवशी प्राधान्य दिले जाते ते साफसफाईला. त्यामुळे ज्यावेळेस भोगीचा सण साजरा करायचा आहे त्यावेळेस सगळ्यात पहिलं तर घराची साफसफाई ही झालीच पाहिजे. मग तुम्ही तुमच्या हिशोबाने जितकी जमेल तितकी, परंतु साफसफाई ही करायचीच आहे. आणि त्यानंतरनं ज्यावेळेस आपण पहाटे उठणार आहोत त्यावेळेस सडा रांगोळी देखील घालायची आहे, कारण सडा रांगोळी घालण्याला सुद्धा भोगीच्या दिवशी खूप सारे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं की कुठलाही सणवार असला की नवे कपडे, दागदागिने हे तर आलेच, परंतु भोगीच्या दिवशी एक विशिष्ट प्रकारचा नैवेद्य केला जातो जो संपूर्ण महाराष्ट्रात थोड्याफार फरकाने केला जातो, त्याला खेंगट असे म्हणले जाते. आणि खेंगट म्हणजे काय, जे काही निसर्गामध्ये भाजीपाला उपलब्ध आहे त्यापासून बनवलेली एक भाजी. प्रत्येक भागानुसार बनवण्याची पद्धत वेगळी असेल, भाज्या ज्या येतात किंवा वापरल्या जातात खेंगटमध्ये त्या थोड्याफार फरकाने वेगवेगळ्या असतील, परंतु त्या सगळ्यांचा जो अर्थ आहे तो एकच आहे की जे निसर्गामध्ये उपलब्ध आहे ते आपल्या शरीरासाठी खूप पोषक आणि पूरक आहे आणि तेच आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी खेंगटची भाजी करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे भोगीच्या दिवशी खेंगट हे केलंच जातं आणि सगळीकडे एकच स्पेशल मेनू असतो. ही असते भोगीची खरी ओळख. खेंगटची भाजीच नव्हे तर खूप साऱ्या ठिकाणी मुगडाळीची खिचडी बनवली जाते, तर काही ठिकाणी मसाले भात बनविला जातो. कारण मसाले भात म्हटलं की सगळ्या भाज्या त्यात असतील तर ती टेस्टला चांगला लागतो मसाले भात. खूप साऱ्या ठिकाणी फक्त खिचडी भात केला जातो, तर काही ठिकाणी मसाले भात केला जातो. त्याचबरोबर वांग्याचं भरीत असेल, तीळ शेंगदाण्याची चटणी असेल किंवा बाजरीच्या भाकरीवरती तीळ पेरून बनवलेली खमंग अशी खरपूस अशी बाजरीची भाकर असेल, हा असतो आपल्या भोगीचा नैवेद्य. त्यामुळे भोगीचा नैवेद्य बनवताना एक ध्यानात घ्यायचं आहे की जास्तीत जास्त स्निग्ध पदार्थांचा वापर करायचा आहे. तीळ असेल, गूळ असेल, शेंगदाणे असतील किंवा ज्या भाज्या असतात त्यांचा, जेणेकरून आपल्या शरीराला खूप जास्त उष्णता आणि ऊर्जा प्राप्त होईल. याच भोगीच्या दिवशी एका सवाष्ण बाईला जेव खाऊ घालायची किंवा जो आपण नैवेद्य बनवला आहे तो तिला देण्याची एक पद्धत आहे. परंतु जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही तिच्या घरी जाऊन कोरडा शिदा देखील देऊ शकता. ही सुद्धा प्रथा खूप साऱ्या घरांमध्ये आजही पाळली जाते. यामागेही एक विशेष कारण आहे. ते कारण म्हणजे प्रत्येक स्त्रीमध्ये एक आदिशक्ती किंवा आदिमाया दडलेली असते. त्यातील जो स्त्री शक्तीचा जो जागर आहे तो आणि तिच्या आतमध्ये असणारा जो काही गुण आहे त्यांना एक आपल्या पद्धतीने आपण केलेला तिचा तो सन्मान असतो. त्यामुळे भोगीच्या दिवशी तुम्ही एका तरी सवाष्ण बाईला जेवू घाला आणि यथाशक्ती तिचा जेवढा होईल तेवढा मानसन्मान करा. पहा, तुम्हाला याचं नक्की चांगलं फळ मिळेल. भोगीच्या दिवशी अजून एक पद्धत आहे किंवा प्रथा आहे, ती अशी आहे की जे संक्रांतीच्या दिवशी सुगडे पूजले जातात ते सुगडे आजच्या दिवशी बाजारातनं विकत आणले जातात. नवे कोरे सुगडे स्वच्छ पाण्याने धुतले जातात आणि रिकाम्या सुगड्यांची, म्हणजेच जे काय आपण बाजारातनं आणलेले मातीचे सुगडे आहेत ते धुतल्यानंतर जे सुगडे आहेत त्यांची फक्त जे मोकळे सुगडे आहेत त्यांची पूजा करायची आहे हळदी कुंकू अक्षता वाहून. आणि मग संक्रांतीच्या दिवशी मग त्याच्यामध्ये जो काही वौसा असतो तो भरायचा आहे. त्यामुळे रिकाम्या सुगड्यांची भोगीच्या दिवशी पूजा ही झालीच पाहिजे. आपल्याकडे एक म्हण प्रचलित आहे, ती म्हणजे जो न खाई भोगी तो सदा रोगी. याचाच अर्थ असा होतो की भोगीची भाजी खाल्ल्याने तुम्हाला चांगले असे दीर्घायु आयुष्य लाभेल. म्हणजेच आपलं जे काही इम्युनिटी सिस्टीम आहे ती बूस्ट होण्यासाठी मदत होणार आहे आणि एकही माणूस असा नसेल की ज्याला खेंगट ही भाजी आवडत नाही. त्यामुळे भोगीची भाजी ही सगळ्यांनी आवडीने खायची आहे आणि तेवढ्याच मनोभावे आपले जे काही संक्रांत येणार आहे तिच्यासाठी दान दान करायचं आहे. कारण ह्या 3 दिवसांमध्ये जे काही तुम्ही दान करणार आहात यालासुद्धा खूप जास्त महत्त्व आहे आणि जे दान देणार आहात त्याचं फळ तुम्हाला यथाशक्ती जे दान कराल त्याचं फळ तुम्हाला त्याहूनही चांगलं भेटेल. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे आणि म्हणूनच आपण भोगी असो, संक्रांत असो किंवा किंक्रांत असो, हे जे सण आहेत ते मनोभावे सेलिब्रेट करत असतो. अशा पद्धतीने भोगी ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने परंतु तितक्याच उत्साहाने साजरी केली जाते. तुमच्याकडे भोगी हा सण कसा साजरा करतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमचा सपोर्ट हीच आमची स्ट्रेंथ आहे. अशा पद्धतीने आपला मकर संक्रांती स्पेशल सिरीजमधला सेकंड जो एपिसोड आहे भोगी स्पेशल, हा मी तुमच्यासोबत शेअर केला. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्याबरोबर कनेक्ट व्हा, कारण आम्ही मकर संक्रांत स्पेशल सिरीजमध्ये अशा खूप सारे व्हिडिओज आणणार आहोत जे तुम्ही याआधी कधीही ऐकले नसतील किंवा पाहिले नसतील. जाता जाता तुम्हाला भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.